नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. आणि तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो आणि माझ्या लाडकी बहिणींनो आणि लाभार्थ्यांनो, आज आपण बारावा हप्ता अकरावा हप्ता हे जमा झालेला आहे. त्याचबरोबर आता लागलेली ओढ आहे ती बारावे हप्त्याची. हा बारावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि ते देखील एक स्पष्टपणे त्याने काय म्हटलेलं आहे आणि क कधी भेटणार आहे ते देखील या व्हिडिओच्या लास्टमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर माहिती येईल. आणि बारावा हप्त्याची ओढ लागली. अकरावा हप्ता हा जून मेचा हप्ता हा जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये भेटून गेलेला होता. तर आता हा बारावा हप्ता कधी मिळणार आहे? लोकांना वाटत होतं की हा बारावा हप्ता आहे, अकरावा आणि बारावा हे संगतीत आणि सोबत तुम्हाला मिळ आम्हाला भेटणार आहे असं त्यांना वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. आणि अकरावा हप्ता होता तो जून महिन्यात भेटला. मे महिन्यात भेटणे अखेर तुम्हाला सांगतो की जून महिन्यात भेटला. आणि बाराव्या हप्त्याची देखील ओढ होती, पण तसं काही झालं नाही आणि सोबत काय हप्ता भेटलेला नाही. त्याचबरोबर पंधराशेऐवजी एकवीसशे मिळणार होते, तेही देखील नाही भेटले आणि पंधराशे मिळाले तरी काय नाही, पण पंधराशे भेटले, एकवीसशे नाही पण पंधराशे भेटले. पण अकरावा आणि बारावा हप्ता होते ते एकत्र मिळतील असं बऱ्याच लाभार्थ माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांना थोडी उत्सुकता होती किंवा मनात विचार येत होता की आता संगतीला दोन हप्ते मिळले, पण तसं काही झालं नाही. आणि त्यांना फक्त एकच हप्ता भेटलेला आहे, तो म्हणजे अकरावा हप्ता मेचा जून महिन्यामध्ये भेटून गेलेला आहे. त्याचबरोबर आता ओढ लागलेले बारावे बाराव्या हप्त्याची आणि कधी मिळणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हा चला व्हिडिओ लास्टपर्यंत नक् तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती तुम्हाला आणि अपडेट काय आलेली आहे ती तुम्ही बघू शकता. तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. स्पष्ट म्हटलेलं आहे की इथं बघू शकता तुम्ही, मी डॉट केलं, लाडकी बहीण मोठा दिलासा, या दिवशी मिळणार बारावा हप्ता, तुमच्या खात्यात थेट पैसे येणार. तर हे कधी येणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लास्टला बघणार आहोत. तर इथं अजून थोडा खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, थोडासा स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथं काय दिलेलं आहे, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत अकरा हप्ते जमा झालेत. बरोबर तुमचे अकरा हप्ता हप्ते जमा झालेले आहेत. त्याचबरोबर आता महिलांना आता महिलांना आता बाराव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट जाणून कधी जाणून घ्या कधी मिळणार पुढ पुढचा हप्ता, म्हणजे बारावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता बघणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, की इथं बघू शकता की शासनाकडून सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिना रुपये पंधराशेची थेट आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. ही रक्कम महिलांच्या दैनंदिन गरजांचे थेट म्हणजे त्यांना पंधराशे रुपयाची गरज आणि त्यांना दैनंदिन आर्थिक मदत म्हणून त्यांना जमा केली. त्याचबरोबर आता किती ज किती जमा झालेले आहेत हप्ते ते देखील या व्हिडिओच्या तुम्हाला सांगू सांगण्याचे तात्पर्य इथं बघू शकता तुम्ही की या योजनेअंतर्गत अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून झाली, सु सुरुवात त्यांची झालेली होती. त्याचबरोबर टोटल अकरा हप्ता इथे बघू शकता, अकरा हप्ता हे जमा झालेले आहेत. किती अकरा हप्ते जमा झालेले आहेत. त्याचबरोबर खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर कोणत्या महिन्यात किती पैसे जमा झालेले आहेत ते देखील इथं त्यांनी म्हटलेलं आहे. इथं बघू शकता अकरा जुलै, एक जुलैला पैसे जमा होण्यास सुरुवात, दोन ऑगस्ट, तीन सप्टेंबर, चार ऑक्टोबर, पाच नोव्हेंबर, सहा डिसेंबर, सहा डिसेंबर, त्याचबरोबर आठ फेब्रुवारी, नऊ मार्च, दहा एप्रिल आणि अकरा मे, अकरा मे असे टोटल आपले अकरा मेचा हप्ता जून मै मे महिन्यात मे महिन्यामध्ये भेटून गेलेला आहे. त्याचबरोबर आता इथं तुम्ही आत्ता अत्यंत महत्त्वाचा आणि स्पष्ट त्यांनी काय म्हटले ते तुम्ही बघू बघा आणि तुम्ही ऐका की बारावा हप्ता कसा कधी मिळणार आहे आणि काय प्रोसेस आहे त्याची. तर इथं बघू शकता तुम्ही, सध्या राज्यातील लाखो महिलांना या योजनेचा बाराव्या हप्त्याची जून दोन हजार पंचवीस प्रतीक्षा लागली आहे. मे महिन्याचा अकरावा हप्ता जूनच्या सुरुवातीला जमा झाल्यामुळे अनेक वाटले अनेकांना वाटले की मे आणि जूनचे दोन्ही हप्ते एकत्र येणार. ज बघा की सध्या बारा अकरावा हप्ता ओढ लागली होती ते अगोदर हप्ता मिळण्या अगोदर, तर बाराव्या हप्त्याची आणि अकराव्या हप्त्याची ओढ होती तर ती जून महिन्यात मिळणार असं करून त्यांना असं वाटलं होतं की अकरावा आणि बारावा हप्ता हा तुम्हाला एकत्र मिळणार, पण असं काही झालं नाही. त्यांना वाटलं होतं पण तसं काही झालं नाही, फक्त सिंगल हप्ता आलेला. त्याचबरोबर इथं आता तुम्ही बघू शकता की अनेक मीडिया रिपोर्टरमध्ये सुद्धा हेच भाविक वर्तमान आले होते की मात्र प्रत्यक्ष महिलांच्या खात्यात फक्त मे महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. म्हणजे प्रत्येक मीडियावाल्याला सुद्धा वाटलं होतं की आता दुसरं दोन हप्ते एकत्र जमा होतील, पण तसं काही झालं नाही, फक्त सिंगल हप्ता जमा झालेला आहे. तर हा बारावा हप्ता आता कधी मिळणार आहे, तर इथे आता तुम्ही स्पष्ट बघू शकता काय म्हटलेलं आहे. तर आता आता सर्वांच्या नजरा बाराव्या हप्त्यावर लागलेल्या आहे. प्रशासनाच्या अंतर्गत हालचालीनुसार जून महिन्याचा बारावा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे आणि अधिकृत अहवालानुसार हा हप्ता जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे लाभार्थ्यांनी त्यांच्या बँक खात्यावर नियमित नजर ठेवणे गरजेचे आहे. तर आता बारावा हप्ता आहे तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही तुमच्या खात्यावर नजर ठेवून राहा आणि लवकरात लवकर तुमच्या तिसऱ्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पैसे मिळून जातील तुम्हाला, असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे थोडंसं इथं लक्ष द्या की तुमचं जर के वाय सी बँक खात्याशी नसेल तर के वाय सी करून घ्या. त्याचबरोबर डी बी टी चेक करा. हां, आणि अजून देखील कोणाला पैसे जमा होत नसतील तर त्यांनी डी बी टीच्या थ्रू डी बी टी चेक करा. त्यांचे डी बी टी होत नसेल तर त्यांचे अजून देखील पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही डी बी टी चेक करून घ्या. डी बी टी नसेल तर पैसे जमा होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.